वर्ल्ड हेरिटेजमध्ये नोंद झालेला kaas पुष्प पठाराचा यावर्षीचा हंगाम पावसामुळे सप्टेंबर महिन्यात सुरू झाला आहे. याचा शुभारंभ उपवनसंरक्षक अधिकारी आदिती भारद्वाज यांच्या हस्ते करण्यात आला. kaas पुष्प पठारावर येणाऱ्या पर्यटकांसाठी ऑनलाईन बुकिंग दहा सप्टेंबरपासून सुरू करण्यात येणार आहे. पर्यटकांसाठी यावेळी दीडशे रुपये प्रवेश शुल्क आकारण्यात येणार आहे. याचबरोबर महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी चाळीस रुपये प्रतिशुल्क आकारण्यात येणार आहे. kaas पुष्प पठारावर येणाऱ्या पर्यटकांसाठी पार्किंगपासून मोफत बस सेवा पठारापर्यंत सुरू करण्यात आली आहे. या हंगामात सहा गावातील एकशे तीस स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.